दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. सवयीबद्दल चक्रधर स्वामींनी थोडक्यात सांगितलेलं आहे. मी त्याचे तुम्हाला उदाहरण देऊन मी सांगतो तुम्हाला सवय म्हणजे काय आपल्याला करू शकते, काय घडवू शकते, ह्याच्याबद्दल थोडक्यात मी सविस्तर थोडं सांगतो. प्रत्येकाला कोणत्या ना कोणती सवय असते. काही ना चांगली सवय असते तर काही ना वाईट सवय असते. आपण लहान असतो तेव्हा आपल्याला बऱ्याच सवयी जडतात. जसं की किंवा काही जणांना अंगठा चोखण्याची सवय असते, TV खूप पाहण्याची सवय असते, मोबाईल बघण्याची सवय असते, पोहण्याची सवय असते आणि काही वाईट सवयीसुद्धा असतात आणि काही चांगल्या सवयीसुद्धा असतात. पण चांगल्या सवयी कधी कधी आपल्याला ते धोकादायक किंवा गोत्यात आणणाऱ्या सवयी असतात. म्हणजे सवय ही एक ती एक सारखी बाळगू नये, म्हणजे ती आपल्याला धोक्यात सुद्धा आणू शकते, चांगली असो किंवा वाईट असो. चक्रधर स्वामींनी असे सांगितलेले आहे की सवय ही खूप काळ टिकवू ठेवू नका ती सवय, असे चक्रधर स्वामी म्हणतात. म्हणूनच चक्रधर स्वामींनी सांगितलेले होते की सवय ही आपली मर्यादेत पाहिजे आणि जास्त कालावधीची नसलेली पाहिजे ही सवय. म्हणून चक्रस्वामी एकाच झाडाची सवय करू नका, एकाच स्थानाची सवय करू नका, सवय कशाचीच करू नका, असा संदर्भ लीळाचरित्र उत्तरार्धात 481 595मध्ये म्हटलेला गेलेला आहे. म्हणून मी या चॅनलवर आपल्या महानुभाव पंथाबद्दल, श्री चक्रधर स्वामीबद्दल नवीन नवीन माहिती जे कोणाला माहीत नाही, मी सुद्धा हुडकून कुठून कुठून शोधून तुम्हाला सांगत असतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.